हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, बघू शकताय, सकाळपासून मस्त सुरू झालेला आहे पाऊस. छान पडतोय एकदम. सगळं म्हणजे ओलं चिंब झालंय सगळं. बघू शकताय आपल्या कुंड्या. आणि छान वारं पण सुटलंय. किती छान आलतंय. <laughs> वा. आणि आज बेंदूर आहे ना, कर्नाटकी बेंदूर, त्यामुळे आज सगळ्या शाळेला ती सगळ्या सुट्टीच होती. चला, आवाज येतोय का? आणि माझं चाललेलं आहे बेंद्रामुळे पोळ्या करायचं. बघू शकता. हे झालं, याला हे पुरण वाटून झालेलं आहे मस्तपैकी. पुरण कणिक पण झालेलं आहे. इथं याला गुळवणी म्हणतात, गुळाची केली गुळवणी आणि आमटी कडत आहे. असा आज बेंद्रामुळे पोळ्याचा स्वयंपाक चाललेला आहे मस्तपैकी. छान. कुणी कुणी केल्या पोळ्या? चला, आता करणारच आहे. सगळी तयारी झाली. चला, आमटीचं बंद करते. छानपैकी उकळलेली आहे चांगली मस्त. हे बघू शकता, आमटी उकळलेली आहे. आणि इकडं छान तळण काढून ठेवलेलं आहे, तळायचं आहे ना. पापड, हे पण पापडच येते वेगळे छोटे छोटे. आणि आपली कुरडई, हे तळायचं आहे मस्तपैकी. चला, पावसाचा हाल हवा काय म्हणतोय. <laughs> छान पडतोय. चला, घेते आता पोळ्या करून मस्तपैकी. कुणाकुणाला आवडतात? मला खूप आवडतात, <laughs> त्यामुळे केल्या. बाहेर मस्त वातावरण आणि पोळ्या. वा. चलो, इसी बात पे धन्यवाद.